जय हिंद मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी आपलं बुद्धिमत्तेचं जो काही चॅप्टर आहे गाळलेले पद शोधणे, त्याचा हा पार्ट 2 असणार आहे. कालच्या लेक्चरमध्ये आपण नाही का जे काही <clears throat> असे गाळलेले पद शोधा असे जे काही यावरचे जे उदाहरण होते ते आपण बघितलेले आहे. तर यामध्ये नाही का आणखी वेगळ्या लेवलचे कशा पद्धतीचे उदाहरण नाही का तुम्हाला एक्झाम मध्ये बघायला भेटतात किंवा येतात, तर ते बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी नाही का अशा प्रकारचे एक डायग्राम आहे आणि त्याच्या साईडला नाही का असे नंबर्स दिलेले आणि ह्या ठिकाणचा नाही का मिसिंग जो काही असेल तर तो आपल्याला काढायचा आहे. तर ह्यामध्ये नाही का एक विशिष्ट असा संबंध आहे बरं का. तर यामध्ये असतं काय, <clears throat> तर एक नाही का अशी सिरीज दिलेली असते समजा की यानंतर या पुढच्या मध्ये काहीतरी वाढ झालेली असते किंवा घट झालेली असते किंवा काहीतरी, तसंच वर्ग संख्या असू शकतात, घन असू शकतात किंवा वर्गमूळ असू शकतात, म्हणजे काही पण. किंवा यामध्ये नाही का समोरच्या समोरच्या संख्यांमध्ये एक नाही का विशिष्ट संबंध असतो, म्हणजे <clears throat> दोन्हींचा गुणाकार सेम येऊ शकतो किंवा दोन्हींचा भागाकार काहीतरी असू शकतो आणि असा नाही का आपापसात हा संबंध नाही का सारखा असतो, बरोबर आहे का नाही. तर अशा पद्धतीचे नाही का हे उदाहरणं राहतात. तर यामध्ये नाही का आपल्याला वेगवेगळ्या नाही का कृत्या आहे ते यूज करून पाहायचे, वापरून बघायचे, तेव्हा हे उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सोडवता येणार आहे. तर चला या ठिकाणी बघू आपण. <clears throat> तर बघा या ठिकाणी 35 आहे, त्यानंतर 22 आहे, त्यानंतर 31 आहे. जर समजा या दोन्हींचा फरक जर घेतला तर 35 मधून जर 22 गेले तर किती उरता बघा, 8 आणि 8 आणि 5 किती आले तर 13 या ठिकाणी मध्ये फरक येतो. त्यानंतर बघा 22 आणि 31 मध्ये कितीचा फरक आहे, तर फरक जर म्हटलं तर 8 आणि 9, 8 आणि 1 9, बरोबर. तर हा फरक बघा म्हणजे एक तर सिमिलर आला पाहिजे, पण सिमिलर पण दिसत नाही, मग याचा विषय या ठिकाणी सोडून द्यायचा. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नाही का ट्रिक्स लावून बघणे, तेव्हा तुम्हाला याचा आन्सर भेटणार आहे. तर पुढे बघू आपण. बघा आता आपण नाही का आता समोरच्या समोरच्या संख्यांचा विचार करू. हे 35 आणि हे 15 यामध्ये एक विशिष्ट संबंध काय बघा. 35 आणि 15 जर बेरीज केली तर किती होती बघा, 35 आणि हे 15 बेरीज जर केली तर बघा या ठिकाणी बेरीज येते तुम्हाला 50. त्यानंतर बघा आता ह्या 22च्या समोरची संख्या किती आहे 28, 22 प्लस 28, 22 प्लस 28 जर केले तर ही पण तुम्हाला नाही का या ठिकाणी बेरीज येते 50. म्हणजेच तुम्हाला असं समजतं की हे बघा याची पण 50 आली, याची पण 50 आली, म्हणजेच या ठिकाणी असं समजतं की समोरच्या समोरच्या ज्या संख्या आहे यामध्ये एक विशिष्ट क्रिया केली आहे ती म्हणजे बेरजेची, आणि ती येते 50, याची पण 50 येईल, याची पण, याची आणि याची पण 50 यायला पाहिजे, आणि ही आणि ही पण 50 आहे. बघा 29 प्लस 21 म्हणजे 50 झाले. तसंच 31 मध्ये किती टाकावं लागेल तेव्हा 50 होतील, तर बघा 31 मध्ये जर आपण 19 ऍड केले तर तुमच्या या ठिकाणी येत आहे 50. म्हणजेच या स्टारच्या ठिकाणी किंवा जी काही खाली जागा आहे तर त्या ठिकाणी असणार आहे 19. तर तुमचा आन्सर असणार आहे या ठिकाणी 19. तर समजलं का? यामध्ये नाही एक विशिष्ट क्रिया असते बरं का. तर या ठिकाणी जर जशी बेरीज आहे तशी वजाबाकी पण असू शकते किंवा गुणाकार पण असू शकतो. आणि जसं हा 50 आलाय तर इथं पण 50, इथं पण 50 असे येते. जर वजाबाकी असती तर ती विशिष्ट क्रिया <clears throat> संख्या आली असती तर तसे असतं. तर मित्रांनो या ठिकाणी फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की कोणती क्रिया झाली आहे ते आपल्याला समजणं गरजेचं आहे, गरजेचं आहे, तेव्हाच आपण अशा पद्धतीचे उदाहरणं या ठिकाणी सोडवू शकतो. तर समजतंय का? <clears throat> तर चला आणखी एखादं उदाहरण घेऊ नेक्स्ट. तर बघा आणखी एक उदाहरण आहे. तर या ठिकाणी बघा 3 आहे, त्यानंतर 10, 5, 8, 29, 1002, 127. तर इथे काय म्हणजे बघा या संख्यांच्या समोरच्या समोरची संख्या नाही का तुम्हाला वाढलेली दिसते बरं का. बघा 10 तर 10च्या पुढची संख्या बघा कितीने वाढली, तर इथं बघा 5, 5च्या समोरची संख्या बघा इथे किती आहे आणि 8च्या समोरची काय असणार आहे ती काढायची. त्यात एक विशिष्ट क्रिया आहे बरं का. जसं म्हटलं गुणाकार, भागाकार, वर्ग, घन ह्या गोष्टींचा या ठिकाणी नाही का खूप जास्त प्रमाणात आपल्याला वापर करावा लागणार आहे. तर बघा 3चा वर्ग जर म्हटलं तर किती आहे, 3चा वर्ग जर म्हटलं तर 3 त्रिक 9, बरोबर. पण 9 या ठिकाणी दिसतंय का, तर नाही. तर बघा मग 3चा आपण घन घेऊ. तर 3चा जर घन घेतला तर 3चा घन आहे 27. तर 27 प्लस या ठिकाणी 2 केले बघा, 27 प्लस 2 म्हणजेच या ठिकाणी 29. तसंच बघा 10चा जर घन घेतला तर 10चा घन येतो, 10चा वर्ग 100, 100 गुणिले 10 तर 1000, बरोबर. तर 1000 मध्ये 2 ऍड केले तेव्हा ही संख्या भेटली. तसेच 5चा घन किती आहे, तर 5चा घन आहे तुमचा या ठिकाणी 5चा घन 125 प्लस 2 केले तेव्हा 127 या ठिकाणी भेटलंय. तसंच 8चा घन मग किती असणार आहे बघा, 8चा घन 500, 8चा घन आहे 512, तर 512 मध्ये तुम्हाला 2 ऍड करणे म्हणजेच 514 या ठिकाणी असणार आहे, 514, बरोबर आहे का नाही. तर अशा प्रकारचे उदाहरण असतं मित्रांनो, त्यामध्ये नाही का तुम्हाला खूप साऱ्या गणिती क्रिया करावं लागणार तेव्हाच तुमचं हे असं आन्सर या ठिकाणी निघणार आहे. समज. तर बघा मित्रांनो पुढचं उदाहरण आहे. तर अशा प्रकारचा एक बॉक्स दिलाय आणि ह्या बॉक्समध्ये नाही का काही संख्या दिल्या आहे बरं का. तर ह्या संख्यांमध्ये नाही का एक विशिष्ट संबंध असून ह्या ठिकाणचं जे गाळलेलं पद आहे तर ते आपल्याला काढायचंय, बरोबर आहे का नाही. तर बघा ज्यावेळेस आपण संख्यांचं ऑब्झर्वेशन करू ना त्यावेळेस आपल्याला एक विशिष्ट अशी क्रिया दिसते यांच्यामध्ये किंवा विशिष्ट अशी या संख्या दिसते, बरोबर. तर बघा 4 हा कशाच तरी वर्ग दिसतोय, 49 हा पण वर्ग आहे, ही पण वर्ग संख्या आहे, ही पण वर्ग संख्या दिसते, ही पण वर्ग संख्या आहे, ही पण वर्ग संख्या आहे, बरोबर आहे. पण ह्या वर्ग संख्या नाही का अशा विशिष्ट क्रमाने आलेल्या आहे बरं का.
तर विशिष्ट क्रमानं जर म्हटलं तर बघा सुरुवात करू आपण 1, तर 1 हा 1चाच वर्ग आहे, बरोबर आहे. त्यानंतर बघा 2चा वर्ग किती आहे, तर 2चा वर्ग 4. त्यानंतर 3चा वर्ग बघा, तर 3चा वर्ग 9. त्यानंतर 4चा वर्ग, बरोबर. त्यानंतर बघा 5चा वर्ग दिसतो या ठिकाणी. त्यानंतर 6चा वर्ग आहे. तसंच 7चा वर्ग पण या ठिकाणी दिसतोय तुम्हाला, 7चा वर्ग 49. त्यानंतर 7च्या वर्गानंतर इथे किती आहे, तर 9चा वर्ग आहे, म्हणजे 9चा वर्ग 81, म्हणजेच 8चा वर्ग या ठिकाणी मिसिंग दिसतोय. तर 8चा वर्ग किती आहे, तर 8चा वर्ग येतो 64. तर या ठिकाणी असणार आहे 64 ही संख्या. तर हे समजतंय का, म्हणजे ज्या वर्ग संख्या आहे त्या नाही का अशा अस्ताव्यस्त कुठल्या कुठं पण दिलेल्या आहे, पण त्या कशा पद्धतीने आहे का एक नाही का सिरियल 1 2 3 4 5 अशा लगातार दिलेल्या आहे आणि एक मधली संख्या सोडून दिली आहे ती म्हणजे 8 आणि डायरेक्ट 9चा वर्ग दिलाय. तर या ठिकाणी जी मिसिंग आहे ती असणार आहे तुमचा 8चा वर्ग. तर समजलं का, अशा पद्धतीचे पण उदाहरणं असतात. यामध्ये पण नाही का वेगवेगळ्या क्रिया असतात बरं का. जर समजा सिरीज असेल ती सिरीज नाही का अशी चढत्या क्रमाने उतरत्या क्रमाने अशी पण यामध्ये राहते. तर चला आणखी पुढचे उदाहरण बघू, म्हणजे तुम्हाला आणखी क्लिअर होईल. तर बघा मित्रांनो, आणखी तसंच पाठीमागचं जसं उदाहरण आहे त्याच पद्धतीचे या ठिकाणी पण उदाहरण घेतलंय. तर बघा या ठिकाणी नाही का अशा काही संख्या दिल्या आहे आणि त्यांच्यामध्ये नाही का एक विशिष्ट संबंध असून <clears throat> या ठिकाणचे आपल्याला जे गाळलेले पद आहे ते काढायचंय. तर बघा म्हणजेच 30 आणि 43 मध्ये काहीतरी विशिष्ट संबंध झालाय, त्यावशी इथे ही संख्या आली आहे किंवा ह्या संख्यांमध्ये एक काहीतरी विशिष्ट संबंध असणार आहे. तसेच ह्या ठिकाणी पण आहे आणि ह्या ठिकाणी पण आपल्याला ते पद काढायचं आहे. तर बघा जर आपण समजा यांची बेरीज केली तर बघू काय येतं. समजा म्हणजे याच्यामध्ये एका बेरीज पण असते, वजाबाकी गुणाकार भागाकार ह्याच क्रिया असतात बरं का. तर बघा 30 समजा बघा आता यांची बेरीज करू आपण, 0 3 7 म्हणजे 10, 0 हातच्याला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 4 8, 8 आणि 2 10. तर बघा यांची सगळ्यांची बेरीज नाही का या ठिकाणी किती येते, तर 100 येते. तसेच बघा आता या खालच्या संख्येची पण येते का, तर बघा 9 1 9, 9 2 18, 8 आणि 2 18 आणि 2 20, या ठिकाणी 2, 8 आणि 8, 4 आणि 4 8, 8 आणि 2 10. तर बघा ही पण 100 आहे. तसंच या ठिकाणची बेरीज सुद्धा 100 असणार आहे, बरोबर आहे का नाही. तर बघा आधी ह्या दोन संख्यांची बेरीज करून घेऊ आपण, 5 आणि 2 7 आणि हे 4 आणि 3 7, म्हणजे हे 77, म्हणजे किती टाकावं लागणार आहे, तर 13 टाकले तेव्हा तुमची याची संख्या बेरीज या संख्यांची बेरीज 100 होणार आहे. तर बघा या ठिकाणी असणार आहे मग रिकाम्या जागे किती, तर 13.
समजतंय का? अशा प्रकारे नाही का एक विशिष्ट क्रिया असते, म्हणजे बेरजेची असू शकते, गुणाकाराची पण असू शकते किंवा वर्ग संख्या असू शकते, घनसंख्या असू शकतात. तर समजतंय का? तर यामध्ये नाही का एक असा विशिष्ट संबंध आहे जो की बेरजेचा आणि त्यांची बेरीज येते 100 सगळ्या संख्यांची. तर तसेच मग या ठिकाणी पण आपल्याला बेरीज करून घ्यावं लागली. तर यांची बेरीज येते 77 आणि किती ऍड केले तर 13 ऍड केले तेव्हा 100 या ठिकाणी आन्सर तुमचं येणार आहे. <clears throat> अशा प्रकारे आहे हे missing number किंवा गाळलेले पद शोधणे. तर <clears throat> बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण नाही का बघतोय गाळलेले पद शोधणे. तर बघा या ठिकाणी नाही का वेगवेगळ्या पॅटर्नचे नाही का किंवा वेगवेगळ्या टाईपचे तुम्हाला उदाहरणं नाही का बघायला मिळतात, जे की बॉक्समध्ये असेल किंवा असा एक सर्कल असेल किंवा वेगवेगळ्या किंवा या अशा पद्धतीचे पण नाही का तुम्हाला उदाहरणं बघायला मिळतात. तर बघा या ठिकाणी नाही का 20 पुन्हा कंसात एक 90 आणि ह्या साईडला 25. तर ह्या संख्यांमध्ये, ह्या दोन संख्यांमध्ये काहीतरी विशिष्ट संबंध आहे किंवा विशिष्ट क्रिया झाली आहे तेव्हा तुम्हाला ही संख्या भेटणार आहे. तसं या ठिकाणी पण झालंय. तर ती काय असणार आहे बरं का, ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. तर या खाली बघा 57 आणि 13 यामध्ये एक विशिष्ट क्रिया होऊन मधली संख्या भेटणार आहे. तर बघू यामध्ये कोणती क्रिया झाली आहे. तर सगळ्यात पहिले आपण बेरीज करून बघू, त्यानंतर गुणाकार करून बघू, भागाकार करून बघू किंवा वर्ग संख्या काय ते बघू. तर बघा जर सगळ्यात पहिले जर बेरीज म्हटलं तर 20 आणि <clears throat> 25 ची बेरीज किती होते तर 45. तर काही दिसतंय का, काही समजतंय का? तर नाही. मग 20 <clears throat> आणि 25 चा गुणाकार करू. 20 गुणिले 25, 25 दोन्ही 50 आणि हा 0 तसाच म्हणजे 500. खूप मोठी संख्या होती आणि ही 90 आहे. तर काही संबंध लागतोय का? तर नाही. मग आणखी काहीतरी बघू आपण. तर बघा या ठिकाणी आता ह्या दोन्हीचा नाही का वजाबाकी करून बघू. 25 मधून जर 20 गेले तर 5 उरतात आणि 5चा वर्ग करून बघू तर 25च येतो. त्याचबरोबर या 5चा जर घन घेतला तर 125 येईल. तर मग हे 125 आहे का? तर नाही. म्हणजे ती पण क्रिया या ठिकाणी लागत नाही. मग आणखी दुसरं काहीतरी करून बघू आता. 20 आणि 25 बघा, 20 आणि 25 ची बेरीज आहे 45, तर या ठिकाणी आहे 90. तर मग तुम्हाला बघा <clears throat> थोडंसं लॉजिक लावलं तर असं समजतं की ही संख्या ह्या संख्येची डबल झाली आहे, म्हणजेच काय 2 ने गुणवलं तिला, तर 2 ने जर गुणवलं तर येतं तुमचं 90, 45 दुने 90. तसंच ह्या ठिकाणी पण होतं का बघू. तर 16 प्लस 34, 16 आणि 34 किती होतात तर 50. 50ला जर 2 ने गुणवलं तर तुम्हाला भेटणार आहे 100, बरोबर आहे का नाही? त्याच पद्धतीने जर 57 प्लस 13, 57 प्लस 13 किती होतात तर 70, बरोबर आहे का नाही? तर 70 आणि 70ला 2 ने गुणवायचं तर 140. तर ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी तुम्हाला लिहावं लागणार आहे 140, म्हणजे तुमचा आन्सर आहे 140. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया तुम्ही नाही का गणितावरती करून बघायच्या, त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीचा आन्सर भेटणार आहे. तर तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 7 कंसात 81 आणि या ठिकाणी 2, त्याचबरोबर इथे 9, इथे 144 आणि इथे 3, तसंच इथे आहे 3 आणि या ठिकाणी क्वेश्चन मार्क्स किंवा स्टार आहे आणि या ठिकाणी 4. म्हणजेच या दोन्हीमध्ये एक विशिष्ट क्रिया झाली तेव्हा ही मधली संख्या भेटते. तसंच आपल्याला आता हे खालची संख्या काढावं लागणार आहे, बरोबर आहे का नाही? तर बघा ह्या दोन्ही संख्यांची जर बेरीज केली तर किती येते, 7 आणि 2 9, बरोबर आहे का नाही? किंवा दोन्हीमध्ये 9 म्हटल्यानंतर इथं काही येते का आपल्याला, तर नाही. मग याचा विषय सोडा. त्यानंतर बघा 7 आणि 2 मध्ये नाही का आपण गुणाकार करू, 7 दुने 14, म्हणजे मधली संख्या भेटते का, तर नाही. मग पुढे बघा आता 7 आहे तर 7चा वर्ग घेऊ आपण, 7चा वर्ग 49 आणि 2चा वर्ग आहे 4, तर यांची बेरीज जर केली 9 आणि 4 13, हातच्याला 1 म्हणजे 53, ते पण येत नाही. मग काय करायचं, तर ह्या दोन्हींचे आपण बेरीज करू, 7 आणि 2 किती, तर 9. म्हणजे काय करतो आपण, एक विशिष्ट क्रिया करून बघतो, म्हणजे <clears throat> answer येईल का हे बघायचं. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक वापरणं आहे किंवा क्रिया या ठिकाणी करून बघणं आहे, बरोबर आहे ना? तर बघा जर यांची बेरीज 7 आणि 2 ची बेरीज 9 आहे तर तुम्हाला ह्या ठिकाणी नाही का ऑब्झर्वेशन जर केलं तर इथे 81 दिसतंय, इथे 44 144 दिसतंय, म्हणजे ह्या काय तर वर्ग संख्या आहे, बरोबर आहे का नाही? आपल्याला बघितलं बघितलं उदाहरण बघितलं बघितलं कळालं पाहिजे की नेमकं काय. पण हे मी का बरं केलं असं अगोदर की बेरीज करून बघितली, गुणाकार करून बघितलं, वर्ग करून बघितलं, तर आपल्याला वेगवेगळ्या ट्रिक्स लावावं लागणार आहे त्यासाठी. पण जर नीट ऑब्झर्व केलं तर आपल्याला ह्या वर्ग संख्या दिसत आहे, तर हे वर्ग संख्या आल्या कशा, तर बघा 7चा वर्ग 7 आणि 2 प्लस जर केले तर 9 आणि 9चा वर्ग आहे तुमचा 81. त्याचबरोबर 9 प्लस 3 किती होतात, 9 आणि 3 किती होतात, तर 9 आणि 3 होतात या ठिकाणी 12 आणि 12चा वर्ग आहे तुमचा 144. तसेच 3 आणि 4 किती होतात, तर 7 आणि 7चा वर्ग आहे 49. ठीक आहे, तर तुमच्या ह्या स्टारच्या ठिकाणी असणार आहे 49. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने नाही का missing number किंवा गाळलेले पद यावरचे उदाहरणं तुम्हाला एक्झाम मध्ये नक्कीच बघायला भेटतील. आणि यावरती नाही का <clears throat> जसं जसं तुम्ही सराव करशाल तशा पद्धतीने तुम्हाला नाही का वेगवेगळ्या ट्रिक्स नाही का येतील आणि तुम्ही हे गणिताने एकदम इझिली सोडवू शकतात. तर अशा पद्धतीने होता आपला missing numbers किंवा गाळलेले पद हा चॅप्टर. तर पुढच्या चॅप्टरमध्ये आपण भेटू किंवा पुढच्या लेक्चरमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद.